नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आणि परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7035 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7045 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 6510 रुपये हा रेंटच कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे चौथी पावती आहे, त्यामध्ये 6600 रुपये हा रेंटच कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची पाचवी पावती आहे, त्यामध्ये 6700 रुपयांचा मीडियम क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे 7070 रुपयांचा सर्वोच्च भाव परभणीमध्ये कापसाला मिळाला आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त दर आहे 7055, कमीत कमी दर आहे 6800. पावसात भिजलेल्या कापसाला 6100 ते 6300 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू दिनांक 21 आणि 22 तारखेला बंद राहणार आहे, सार्वजनिक सुट्टी जाहीर असल्यामुळे. शेतकरी मित्रांनो, 2 दिवस सेलू बाजार समिती बंद आहे, रविवार आणि सोमवार. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.